गंगापूर शहरासह लासूर स्टेशन आणि तालुक्यातील दुकानात बनावट कापसाच्या बियांची बेकायदेशीररित्या विक्री केल्याप्रकरणी चार आरोपी विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बोगस बियाणे मोहीम उपसंचालक, विभागीय कृषी संचालक, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व कृषी विकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तंत्र अधिकारी, विभागीय कृषी सहसंचालक काळुंशे, तालुका कृषी अधिकारी बापूराय जायभाये व कृषी अधिकारी पंचायत समिती अजय गवळी यांच्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे 6 जून रोजी Seed Works International Prime Limited, Gondavali, Medchal, Malkajgiri, Telangana या कापूस बियाणं उत्पादन कंपनीचे क्षेत्रीय यांच्यासह लासूर नाका गंगापूर येथे सूर्या इलेक्ट्रिक्स गंगापूर या दुकानासमोर संशयित बोगस अनधिकृत कापूस बियाणे पुरवठा आणि विक्री करण्याच्या उद्देशानं आरोपी येणार असल्याचं खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीनुसार पथकाने सापळा रचला व दुपारी 3 वाजेच्या सुमारास संजयपूर, तालुका गंगापूर येथील संशयित आरोपी आकाश अप्पासाहेब सुकाशे हुंडाई कंपनीच्या वाहनाने आला व असलेल्या ऋतिक बाळासाहेब मसरू, राहणार वाडगाव, तालुका गंगापूर यांना संशयित बोगस आणि अनधिकृत कापूस बियाणांचे दोन पाकिटे विक्री करत असताना पंचासमक्ष पकडण्यात आले. सदर कापूस बियाणांच्या पाकिटांची पाहणी केली असता कंपनी प्रतिनिधी अरुण कोळसे यांनी पाकिटे आमच्या कंपनीचे नसून कापूस बियांचे पाकिट बोगस असल्याचं सर्व पंचसमक्ष नमूद केलं. संशयित आरोपीची अधिक चौकशी केली असता सापडलेली पाकिटे गंगापूर शहरातील कृषी दुकानातून आणल्याचं सांगितलं जात आहे. सर्वप्रथम त्या कृषी सेवा केंद्रात गेले असता या दुकानात जाऊन पाहणी केली व चौकशी केली असता दुकानदार आणि संशयित आरोपी विक्रेते हे उडवाउडवीचे उत्तर देऊन मात्र पथकाने गंगापूर पोलिसांना बोलावून घेतले असता पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपींनी सदर दुकानदारांचे नाव सांगून यांच्या दुकानामध्ये कापूस बियांचे पाकिटे ठेवल्याचं कबूल केल्याचं सांगितलं आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी यांनी पुढील चौकशी केली असता तालुक्यातील संजरपूर येथील आकाश याने सदर बोगस कपाशीच्या बियांचे पाकिटे लासूर स्टेशन येथील जुन्या मोंढ्यातील एका कृषी सेवा केंद्रातून आणल्याचं कबूल केलं आणि लासूर स्टेशन येथील त्या व्यापाऱ्याला त्यांना या बोगस बियांची विक्री करणाऱ्या सर्व व्यक्तींची माहिती असल्याचं सांगितलं. तसंच 32 नग बोगस अनधिकृत कापूस बियांचे पाकिटं गंगापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले असून कृषी अधिकारी अजय गवळी यांच्या फिर्यादीवरून विविध 24 कलमांतर्गत आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Aniruddha Bharadwaj, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.